नमस्कार. सध्या लाडक्या बहीण योजनेवरून सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेतून महिलांना महिन्याला 7,000 रुपये मिळणार आहे. विशेष म्हणजे देशातील 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतील. या योजनेतून महिलांना आर्थिक साक्षर करून कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. ही योजना देश पातळीवर राबवली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणातील पानिपत येथून विमा सखी योजनेला सुरुवात केली आहे. आता विमा सखी योजना हरियाणातून सुरू झाली, पण हळूहळू ही योजना देशभर राबविण्यात येणार आहे. म्हणजे या योजनेचा विस्तार देशभर केला जाणार आहे. या योजनेतून महिलांना पहिल्या वर्षात महिन्याला 7,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. दुसऱ्या वर्षी महिन्याला 6,000 रुपये देण्यात येतील, तर तिसऱ्या वर्षी महिलांना महिन्याला 5,000 रुपये विद्यावेतन मिळेल, असं या योजनेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच महिलांना 3 वर्षात 2,26,000 रुपये विद्यावेतन देण्यात येईल. तसेच महिलांना वर्षाला 48,000 रुपये कमिशनही मिळेल, असं देखील सांगितलं जात आहे. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी सरकारने काही अटी देखील घातल्या आहेत. त्यात पहिली अट म्हणजे वयोगटाची आहे. 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिलाच या योजनेसाठी अर्ज भरू शकतील किंवा या योजनेत सहभागी होऊ शकतील. म्हणजेच किमान वय 18 वर्ष असावं आणि जास्तीत जास्त वय 70 वर्ष असावं. महिलांची किमान 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. तसेच सध्या जे LIC agent आहेत त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेत सहभागी होता येणार नाही किंवा निवृत्त झालेल्या एजंटला देखील योजनेसाठी अपात्र करण्यात आलंय. आता योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना नेमकं कागदपत्र काय लागतील आणि अर्ज कुठे करायचा, तर महिलांना अर्ज हा LICच्या वेबसाईटवर करायचा आहे. तसेच योजनेत सहभागी होण्यासाठी महिलेचा पासपोर्ट साईजचा फोटो आवश्यक आहे. तसेच महिलेचं पॅन कार्ड, आधार कार्ड, वयाचा पुरावा, शिक्षणाचा पुरावा आणि बँकेचे तपशील हे कागदपत्र आवश्यक आहेत. 3 वर्षात 2 लाख विमा सखींची नियुक्ती करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी योजनेत सहभागी झालेल्या महिलांना 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर LIC सोबत एजंट म्हणून काम करता येईल. म्हणजेच महिला इतर एजंटप्रमाणे कमिशनवर काम करू शकतील. महिलांना LICचे कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घेण्यात येणार नाही. तसेच LICच्या इतर कर्मचाऱ्यांना जे काही लाभ मिळतात ते लाभ या महिलांना मिळणार नाहीत. मात्र ज्या विमा सखी पदवीधर असतील त्यांना LIC सोबत डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी मिळू शकते. या विमा सखींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ते नियुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात येतील, असं देखील सांगण्यात येत आहे. देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विमा सखी योजना सुरू केली, म्हणजे या योजनेचे उद्घाटन केलंय. पण नेमकं देशभरामध्ये योजना किती राबवली जाते? आता हरियाणापासून ही योजना सुरू झालेली आहे, परंतु देश पातळीवर याचा विस्तार करेपर्यंत नेमकं किती दिवस लागतील, किती महिने लागतील हे अजून निश्चित करण्यात आलेलं नाहीये. तसंच राज्याने या नेमका किती विमा सखी या निवडल्या जातील, किती महिलांना नेमका महिला पैसे मिळतील हे अजून स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये.
या योजनेचे सविस्तर तपशील आल्यानंतर आम्ही तुम्हाला या योजनेबद्दलची सविस्तर माहिती देऊच. त्यासाठी आपल्या ANG Helpline या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.